तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, माझ्या सगळ्या मैत्रिणींना. तर इथं चहा ठेवला आहे मी आणि चपात्या थोड्याशा झाल्यात, अजून एवढ्या चपात्या करायच्या आहेत, थोड्याशाच केल्या त्यांच्यापुरत्या. अजून दूध तापवायचं आहे. आधी थोडासा म्हणलं चहा पिते, नंतर राहिले चपात्या लाटते. चपात्या केल्या त्याच्यात थोड्याशा, चारच केल्या, त्यांना दिल्या. अजून कृतिकाला नाश्त्याला करायचं आहे, ती अजून उठली नाही. तुम्हाला पापड पण दाखवते. तर एवढे पापड झालेत कालचे, रात्री मी डब्यात ठेवलेले ना त्या प्लॅस्टिकच्या. तर एवढे झालेत, म्हटलं फॅन खालीच वाळवायचेत ना. तर आत्ता किती वाजलेत, 7:30 वाजलेत सकाळचे. तर म्हटलं आत्ता ठेवते, फॅन चालू आहे तर थोडेसे वाळतील. म्हणजे तसे 2 दिवस असेच ठेवणार आहे. आणि काय झाले, जरा तेल जास्त लागले पापडाला, काय म्हणजे मला वाटतं ह्या स्वरांच्या मम्मीनं जरा तेल जास्त लावले, ते जरा असं वेगळं दिसतं, जरा तेलकट, काय काय असे पांढरे दिसतात. माझा आज उपवास आहे मंगळवार, खिचडी भिजत नाही घातली म्हणून मी बटाटा केला, म्हणजे परातला तुम्हाला दाखवते. हा बटाटा आहे, लाल लाल दिसतोय. मी ह्याच्यामध्ये ना जे लाल मिरची असते ना त्या बारीक करून टाकल्या, कारण हिरवी मिरची नाही संपली माझ्याकडं. आणि अर्ध निम्म खाऊन झाले तर मी असं दह्याभर खाते ना, ते छान लागते असं. अर्ध निम्म खाऊन झाले माझं. आज उपवास, मला तर परत जेवायची इच्छा झाली, पण म्हणलं 1 वाजलाय, कशाला मोठा उपवास थोड्यासाठी, म्हणून बटाटे 2-4 होते ते मी चिरले आणि परातला बटाटा तेलामध्ये. आणि काय बरं सांगायचं होतं, काय सांगायचं होतं नेमकं.
आणि मी मार्केटमध्ये आली, दिव्याची मम्मी आणि आम्ही असं बसलो. शाळा म्हणजे सुटणार आहे 5 वाजता. तुम्हाला नंतर ना घरी गेल्यावर सांगाल मी कशासाठी आलते मार्केटमध्ये.
असं
हां,
मार्केटमध्ये आपण आलोय ना, पार्लरमध्ये आलेलो.
आता जाणार आवाज. अजून शाळा सुटाय अर्धा तास आहे, 4:30. आणि हे अब्रो केले, आम्ही अब्रोसाठी आलतो मार्केटमध्ये. फुकाट केले, फुकाट. इतकं थोडंसं वाटायचं दिसतंय का इथं गेले दिसतंय. अर्धा तास आहे अजून, अर्धा तास बसायची. तहान तर लय लागली, घरी गेल्याशिवाय पाणी नाही आता.
मार्केटमध्ये आलो. पार्लरचं दुकान आहे इथं कपड्याचं. इथं नव्हतं आलो, तिकडं पाठीमागं पार्लर आहे, तिकडं आलो. तर मी घरी आली तर हे पापड एवढे झालेत बघा वाळून, छान आलेत मस्त असे सरळ. एक दोन वाकडे झालेत, नाही तर सगळे चांगले आले. तर मला सांगायचं काय होतं माहिती आहे का, आवाज लई येतो, एक मिनटं दरवाजा लावते. तर ती कोमल आहे ना, तिनं आहे ना पार्लरचा कोर्स लावला आहे. तर ती असं थोडं थोडं शिकली ना, तर ती ट्राय करण्यासाठी तिनं मला बोलवलेलं त्यांच्या पार्लरमध्ये हे ॲब्रो कराय. तर ती बोलली की काकी मी तुमच्यावर ट्राय करून बघते की मला म्हणजे येते. मॅडमच्या समोरच ट्राय केलं. मी व्हिडिओ काढणार होती पण म्हणलं आवडणार नाही तिथं कुणाला, पोरीच असतात ना तिथं, त्याच्यामुळे मी काय हे केलं नाही, काढला नाही व्हिडिओ. मग तिनं ते ट्राय केलं मला, हा सेप आल्याबरोबर इथं जरा थोडंसं चुकले, तर तिनंच केलं आहे माझं ॲब्रो. म्हणजे ती शिकते ना, मग ती पहिल्यांदाच तिनं ते ॲब्रो केलं, म्हणजे चांगलं केलं आहे. तर थोडंसं नॉर्मल इथं हे झालं, फोन आला नाही, नाहीतर छान केले. घरी आली म्हणून मी त्या देवेच्या मम्मीबरोबर गेली ती 2:30 वाजता, 2:30 वाजता गेली ती, डायरेक्ट आत्ता घरी आली. कोणतरी आलं. दिलंस का? काय म्हणली भाभी? होय, ती भाभी ना तिचा ती रोजा होता ना, तेव्हा आम्हाला असं खायला बरंच दिलं होतं, मिठाई वगैरे काय असं काय काय बनवलेलं ना ते दिलं. मग मी तिला पापड दिले, मोकळं ताट कसं द्यायचं म्हणून पापड दिले मी तिला. लय दिवस झालं काय द्यायचं काय द्यायचं, मग शेवटी बरं झालं पापड तरी दिलं. म्हणजे काय द्यायचं काय समजत नाही ना, मोकळं ताट कसं द्यायचं ना आपण. चहा केला कृतिकाने, अय्यो, हात दुखायला. चहा करते. झाडू मारायचा 6 वाजायला. किती 1-1.5 तास आम्ही बसलेलो होतो पार्लरमध्ये. झाडू तरी मार. तर काल मी पापड ठेवलेले ना डब्यात, वाळले नव्हते तर एवढेच झालेले होते इथपर्यंत. आता चांगले वाळले तर एवढे डब्याच्या वरती पाक आले बघा. आता तळून बघायचं आहे अजून.
लई घाण झाली आहे. झाडू मारला नाही, काय नाही. तिन्ही सण व्हायच्या आधी झाडू मारायला लागला. पुसून पण घेतलं पाहिजे ठीक आहे.
मी नाही.
मग कोण घेणार? घे, मला कपडे धुवायचे आहेत. मी काय काम आज केलं नाही.
इकडं बघ.
का ग, असं का करते?
काय केलं?
असं चांगलं केलं ग. फुकाट केले, फुकाट केले तिने. पैसे नाही दिले आपण.
त्या ह्यांचं पण केलंय पत्रांचं.
नाही, त्यांनी नाही केलं. त्यांची त्वचा जरा अशी हे ना, सेन्सिटिव्ह का काय म्हणतात, मी नाही केलं. बघ ना किती घाण आहे घरात, बघ.
मला काय सांगते?
मग झाडू तरी मारायचं ना ग कृतिका.
मारलेला मी.
मग एवढी घाण कशी काय झाली?
आता त्या ह्याच्या खाली असेल की, साडीच्या खाली.
नाही, ही वरचीच घाण आहे नुसती. एवढी घाण आहे.
मला काय माहित, मी इथलाच मारलेला.
तुला काय जाते म्हणजे काय, असं का बोलते ग? तुला काय जाते? घर स्वच्छ ठेवायला नको का?
मी कवा बोलली?
आपलं घर तर म्हणजे भांडी घासलीस की मी कुठं काय बोलते? झाडू मारून पुसून घेऊन एवढं जरी केलं असतं ना तरी मला बरं वाटलं असतं.
हा, पापड होतं म्हणून नाही घेतलं.
पापड ठेवायचे ना भरून, बघ मी ठेवले का नाही त्यात. आणि बाहेरचं झाडू मारून पुसून घ्यायचं का नाही?
मी बाहेरचं झाडू मारून पुसून घेणार आहे, बाकीच तू कर.
तेवढं तरी कर. पण ती रात्र व्हायच्या आधी करावं लागेल तुला. आधी खा पटापटा.
आधी झाडू मारते.
तिला दाखव ग
अगं हो की
मोनालीला पाठवून व्हिडिओ. चेहरा दिसत नाही. अशी दिसते अशी डान्स.
हा, मी खेळणार.
आता गाणं बंद होईल.
हॅलो. हाय, घरीच आहे. चालूच आहे. येते नंतर ना.
झालं. काय वाटतं?
नंतर ना.
गाणं हे पण घे छान.
तुम्ही आज जाणार आहे का?
हा.
जाऊ नंतर ना.
ती पहिल्या स्टार्टिंगला करते ना.
हा.
नंतर जाऊ.
संपलं.
तीनच कडे.